Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर बाजार समितीत खेळखंडोबा, भाजपपेक्षा शिंदेसेना ठरली वरचढ.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नावलौकिक राज्यात आहे. शेतकऱ्यांचे भले करावे यासाठी जास्त धडपडण्याऐवजी इथे राजकारण जास्त केले जाते. 5 वर्षानंतरही या बाजार समितीची निवडणूक होण्याऐवजी शासनाकडून 6-6 महिन्याच्या 2 वेळा मुदतवाढी देण्यात आल्या. त्यानंतर देखील मुदतवाढ मिळावी यासाठी सत्ताधारी भाजपकडून प्रयत्न सुरू होते. आता ऑगस्टमध्ये निवडणूक घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. तत्पूर्वी पुन्हा आपल्याच कार्यकर्त्यांची वर्णी अशासकीय प्रशासक म्हणून लागावी यासाठी विद्यमान चेअरमन आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी प्रयत्न केले होते. त्यांचे चिरंजीव किरण देशमुख, भाजपचे माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख आणि माजी नगरसेवक शिवानंद पाटील यांची अशासकीय प्रशासक म्हणून नियुक्ती व्हावी यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यावर तानाजी सावंत यांच्यामार्फत मात करत या बाजार समितीवर शिवसेना शिंदे गटाचे मनीष काळजे आणि जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता अजितदादा गटाकडून देखील आपल्या काही कार्यकर्त्यांची नावे पाठवण्यात आली आहेत. त्यामुळे सत्ताधारी भाजप, शिंदेसेना आणि अजितदादा गट या बाजार समितीसाठी संगीत खुर्ची खेळताना दिसत आहेत. हॉटेल व्यावसायिकाची फसवणूक केल्याप्रकरणी राज्य गुन्हे शाखेचे अपर पोलीस अधीक्षक श्रीकांत कोल्हापुरे यांच्यासह 9 जणांविरुद्ध वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी केंद्र शासनाचा अर्थसंकल्प सादर केला जाणार. शेअर बाजारातील सेन्सेक्स 81,000च्या वर. राज्यातील 2000 महाविद्यालयांमध्ये कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात येणार. मंत्री मंगलप्रभात लोढा यांची घोषणा. सोलापूर शहर मध्य आणि उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटाकडून आज हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी भगवा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन. सोलापुरातील आर्यनंदी पतसंस्थेच्या वतीने 7 संस्थांना 25 जुलै रोजी पुरस्कार देऊन केला जाणार गौरव.
सोलापूर विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
शिवसेना एकनाथ शिंदे गट विधानसभेसाठी 100 जागा लढवण्यासाठी करतोय तयारी. अंतरवाली सराटीमध्ये उद्यापासून पुन्हा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणार. नीट परीक्षा संदर्भात सोमवारी सर्वोच्च न्यायालय देणार अंतिम निर्णय. सोलापुरातील लक्षी बँकेच्या 296 कर्जदारांकडून 231 कोटींची वसुली केली जाणार. पंतप्रधान स्वनिधी योजनेची उत्तम अंमलबजावणी केल्याबद्दल Solapur महापालिकेला मिळाला देशातील दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार. आषाढी वारीनंतर पंढरीत दररोज 100 ते 1.25 टन कचरा उचलण्याचे काम वेगाने, सुमारे 1500 कर्मचाऱ्यांची नियुक्ती. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांना 20 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. उपमुख्यमंत्री अजित पवार सोमवारी पारनेर, नगर शहर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या भागाचा दौरा करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत महिलांशी चर्चा करणार. एकीकडे सगळे सोयरेची अंमलबजावणी करण्यासाठी मराठा समाजाकडून प्रचंड मोठा दबाव, तर दुसरीकडे सगळे सोयरे परिपत्रक मागे घेण्यासाठी 8 लाख हरकती.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
विधानसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाची एकजूट होण्याची शक्यता. रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे एकत्र लढण्याची चर्चा. मुंबईकरांना गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचे प्रशासनाचे आवाहन. जोरदार पावसामुळे लोकल सेवा विस्कळीत, रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी. योग्य माहिती घेऊन बोलत जा. 60 वर्षात मराठ्यांसाठी कुणी काय केलं याची खुली चर्चा होऊन जाऊ द्या. प्रसाद लाड यांचं मनोज जरांगेंना चॅलेंज. विशाळगडावरील हिंसक घटनांच्या प्रकरणावर आज हायकोर्टात तातडीची सुनावणी.
पूजा खेडकरकडून पोलिसांसमोर हजर राहण्यास टाळाटाळ. पुणे पोलिसांनी पाठवली दुसरी नोटीस. अद्याप वाशिममध्येच मुक्कामी.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
आरटीई प्रवेशाबाबतचा अध्यादेश हायकोर्टाकडून रद्द. राज्य सरकारला मोठा दणका. IAS पूजा खेडकर यांची थर्मोव्हेरिटा कंपनी सील होणार आणि हातोडाही पडणार. पिंपरी महापालिकेकडून कारवाईचा बडगा. उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग वाढला. मागील 1.5 महिन्यात धरणात झाला जवळपास 35% पाणीसाठा. भारताचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्याचा पत्नी नताशासोबत झाला घटस्फोट. 4 वर्षानंतरचा संसार मोडला. भावनिक पोस्ट करत दिली माहिती. श्रीलंका दौऱ्यासाठी टीम इंडियाचे शिलेदार ठरले. सूर्यकुमार यादवकडे T20चं तर वनडेमध्ये रोहित शर्माच कर्णधार असणार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.